तुमचा पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात लहान पक्षी कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए चिमणी, बी हनीक्रिस्टर, सी कावळा, डी कबूतर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हनीक्रिस्टर. तुमचा दुसरा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला सागराचा राजा म्हणतात? तुमचे पर्याय आहेत A dolphin, B shark, C whale, D octopus. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शार्क. तुमचा तिसरा प्रश्न आहे, कोणते फूल फक्त एका दिवसासाठी फुलते? तुमचे पर्याय आहेत ए ट्युलिप, बी गुलाब, सी कॅलेंडुला, डी सूर्यफूल. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुलाब. तुमचा चौथा प्रश्न आहे, मानवी मेंदूमध्ये सर्वात जास्त स्नायूंसह कोणता भाग जोडलेला आहे? तुमचे पर्याय आहेत A cerebellum, B cerebrum, C brainstem, D hippocampus. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सेरेबेलम. तुमचा पाचवा प्रश्न आहे, कोणता प्राणी पाण्याशिवाय दीर्घकाळ जगू शकतो? तुमचे पर्याय आहेत ए उंट, बी हत्ती, सी कुत्रा, डी सिंह. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उंट. तुमचा सहावा प्रश्न आहे, कोणता पक्षी फक्त मासे खातो? तुमचे पर्याय आहेत ए कावळा, बी पोपट, सी पेलिकन, डी कबूतर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पेलिकन. तुमचा सातवा प्रश्न आहे, कोणत्या वनस्पतीचे फळ सुपरफूड म्हणून ओळखले जाते? तुमचे पर्याय आहेत ए आंबा, बी केळी, सी ॲव्होकाडो, डी सफरचंद.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ॲव्होकाडो. तुमचा आठवा प्रश्न आहे, मानवी मेंदूची सर्वात जास्त ऊर्जा कोणासाठी वापरली जाते? तुमचे पर्याय आहेत ए चालण्यासाठी, बी विचार करण्यासाठी आणि स्मृतीसाठी, सी श्वास घेण्यासाठी, डी पचनासाठी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विचार करण्यासाठी आणि स्मृतीसाठी. तुमचा नववा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला 360 अंश पाहण्याची क्षमता असते? तुमचे पर्याय आहेत ए मांजर, बी ससा, सी घुबड, डी कुत्रा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ससा. तुमचा 10वा प्रश्न आहे, कोणते फूल रात्री फुलते आणि मधमाशीस आकर्षित करते? तुमचे पर्याय आहेत ए जॅस्मिन, बी गुलाब, सी कॅलेंडुला, डी सूर्यफूल. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 जॅस्मिन. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा 11वा प्रश्न आहे, शरीरात सुमारे किती रक्त असते? तुमचे पर्याय आहेत ए 2 ते 3 लिटर, बी 3 ते 4 लिटर, सी 4.5 ते 5.5 लिटर, डी 6 ते 7 लिटर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 4.5 ते 5.5 लिटर. तुमचा 12वा प्रश्न आहे, कोणत्या अन्नपदार्थात जीवनसत्व सी जास्त प्रमाणात असते? तुमचे पर्याय आहेत ए केळी, बी संत्रा, सी तांदूळ, डी गहू. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी संत्रा. तुमचा 13वा प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब प्राणी कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए जिराफ, बी ॲनाकोंडा, सी हत्ती, डी व्हेल.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ॲनाकोंडा. तुमचा 14वा प्रश्न आहे, कोणता पक्षी जलद उड्डाण करणारा आहे? तुमचे पर्याय आहेत ए फाल्कन, बी कावळा, सी पोपट, डी कबूतर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए फाल्कन. तुमचा 15वा प्रश्न आहे, कोणत्या वनस्पतीच्या बियांचा चमत्कारी औषध म्हणून वापर होतो? तुमचे पर्याय आहेत ए फ्लॅक्ससीड, बी मोहरी, सी सूर्यमुखी, डी तुळस. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए फ्लॅक्ससीड. तुमचा 16वा प्रश्न आहे, मानवी मेंदू दररोज किती विचार तयार करतो? तुमचे पर्याय आहेत ए 10,000 ते 20,000, बी 30,000 ते 40,000, सी 60,000 ते 70,000, डी 80,000 ते 90,000. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 60,000 ते 70,000. तुमचा 17वा प्रश्न आहे, कोणता प्राणी सर्वात जास्त पाण्याशिवाय राहतो? तुमचे पर्याय आहेत ए डोंगरातील कासव, बी उंट, सी हत्ती, डी बघे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए डोंगरातील कासव. तुमचा 18वा प्रश्न आहे, कोणते फूल औषधी म्हणून जास्त वापरले जाते? तुमचे पर्याय आहेत ए जास्वंद, बी गुलाब, सी मोगरा, डी सूर्यमुखी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जास्वंद. तुमचा 19वा प्रश्न आहे, दररोज किती मिनिटे चालणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे? तुमचे पर्याय आहेत ए 10 मिनिटे, बी 20 मिनिटे, सी 30 मिनिटे, डी 40 मिनिटे.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 30 मिनिटे. तुमचा 20वा प्रश्न आहे, कोणत्या पक्ष्याचे रंग सर्वात तेजस्वी असतात? तुमचे पर्याय आहेत ए पोपट, बी मको, सी कबूतर, डी फिंच. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मको. तुमचा 21वा प्रश्न आहे, कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए मोठ्या माणसांना कमी गोष्टी आवडतात, बी लहान माणसे थोड्या गोष्टीने संतुष्ट होतात, सी कोल्हा आणि काकडी चांगले मित्र असतात, डी मेहनत केल्याशिवाय फळ मिळत नाही. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लहान माणसे थोड्या गोष्टीने संतुष्ट होतात. तुमचा 22वा प्रश्न आहे, मुतखडा होऊ नये म्हणून कोणती भाजी जास्त खाल्ली पाहिजे? तुमचे पर्याय आहेत ए कांदा, बी टमाटर, सी शिमला मिर्च, डी वांगी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शिमला मिर्च. हे फक्त सामान्य माहितीसाठी आहे. अधिक माहितीसाठी नेहमी तुमच्या तज्ज्ञांचा किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तुमचा 23वा प्रश्न आहे, मुंगूस सापाचे विष उतरवण्यासाठी कोणती औषधी वनस्पती खातो? तुमचे पर्याय आहेत ए रानोवा, बी तुळस, सी सर्पगंधा, डी नागवेल. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.